श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजची सकाळ अशी झाली की चपातीच बनवावं लागली पहिला, कारण की मिस्टरांनी सकाळी भाजी बनवलेली ती उठून लवकर, आणि त्यानंतर मी चपातीच घेतली बनवायला. आणि समर्थची चालली होती स्कूल जायची गडबड आणि मिस्टरांच्या ऑफिसला जायची. आज मी समर्थला घेऊन गेले नाही स्कूलला, मिस्टर जाणार होते. आणि आज स्वामी लवकर झोपला होता, म्हणजे 8:30ला झोपला तो. आणि त्यानंतर टिफिन वगैरे झाला माझं बनवून, मी दोघांचे टिफिन भरायला घेतले. सकाळची खूप गडबड असते. स्वामी पण सगळ्यात पहिला स्वामी उठतो रोज, त्यानंतर मिस्टर उठतात, नंतर मी, नंतर समर्थ, असं असतं आमचं. आणि समर्थ सकाळी उठायला जरा किरकिर चालू असतं त्याच्या उठण्यासाठी, तो लवकर रेडी होत नाही. म्हणजे पप्पा त्याला पहिला रेडी करतात, मग नंतर रेडी होतात. आणि माझा टाईम तर सगळं किचनमध्ये जातो आणि स्वामीची लुडबुड चालू असते आमच्या. स्वामी रोज 10 वाजता झोपतो उठला की, आणि आज लवकर झोपला 8 वाजताच. आणि त्यामुळेच ही अशी रोजची गडबड असते, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला टाईम भेटत नाही, एडिटिंगला टाईम भेटत नाही, त्यामुळे माझे व्हिडिओ अपलोड होत नाहीत. 2-3 महिने झाले मी व्हिडिओज अपलोड केले नाहीत, कारण स्वामी 5.5 महिन्यामध्ये रांगायला लागला आणि त्यामुळे त्याच्याकडे खूप लक्ष द्यावं लागत होतं आणि त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला पण टाईम भेटत नव्हता. आणि म्हटलं आज आहे टाईम, म्हटलं चला करूया बनवूया व्हिडिओ, कारण स्वामी आता बसतोय, स्वामी आता उभा राहायला लागला आहे आणि त्यामुळे आता थोडा टाईम भेटतो. म्हटलं चला आता कंटिन्यू करूया व्हिडिओ. त्यामुळे व्हिडिओ करताना तुम्ही असंच माझे व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ पाहत जा. आणि मी माझं चॅनल ऑफ म्हणजे मी व्हिडिओ अपलोड करत नव्हते तर मी खूप लोकांचे कमेंट्स येत होते मला आणि व्हिडिओ पण पाहत होते खूप लोकं, त्यामुळे म्हटलं चला आपण कंटिन्यू करूया. आणि अशीच सकाळची आमची गडबड असते, सकाळची खूप गडबड असते. समजचं बॉटल भरा, टिफिन भरा, नॅपकिन द्या, सगळं सगळं द्यावं लागतं त्याला लवकर हातामध्ये सगळं. पप्पा पण काय करत नाही, सगळं मलाच करावं लागतं. त्यामुळे मग तेव्हा चपाती भाजी बनवते सकाळी, नंतर सगळं दुपारचं जेवण बनवते. आणि त्यांना समज चालला स्कूलला आणि तोपर्यंत त्या आवाजाने स्वामी उठला, कारण समज रडत होता. पप्पांना म्हणतो पप्पा उचलून घ्या, पप्पा म्हटले तू चालत चल, त्यामुळे रडत होता, त्याच्या आवाजाने स्वामी उठला आणि पप्पा त्याला उचलून घेत आहेत. आणि इकडे आता मी स्वामीने मी आहे, आमचा दिवस चालायचा तसंच घालवायचा आता दिवस आमचा असाच. स्वामीचं किरकिर सुरू असते, स्वामी बघतोय दादाला कुठे गेला दादा म्हणून. त्यानंतर मी स्वामीला बसवलं खालती आणि त्याला थोडे खेळणी दिली खेळ म्हणून, तर तो जास्त काय खेळत नव्हता, थोडा खेळला.
स्वामी.
त्यानंतर त्याचं पण सुरू होती उचलून घे म्हणून. त्यानंतर मला किचन आवरायचं होतं, 9:30. स्वामीला आता वॉकरमध्ये बसवलंय, आता मम्मा काम करणार. भांडी धुवायचे थोडी, किचन आवरायचं आहे. मी हे रात्री ठेवलेले बदाम, अजून खायलासुद्धा टाईम भेटला नाही मला, भिजत ठेवलेले, खायला पण टाईम भेटला नाही. आता किचन आवरते आणि आपण स्वामींनी मी नाश्ता करणार है ना बिलो. उलटं खाते तो, असं नाही, असं घालायचं तोंडात, असं असं हे पकड, हे काय दे काय. वॉकरचा एक चांगला यूज होतो, कारण किचनमध्ये जेव्हा काम करायचं तेव्हा मी स्वामीला वॉकरमध्येच ठेवते, आवरते किचन.
हां, वॉकरमध्ये ठेवलं मम्माने. किचन आमचं झालंय साफ करून आता. आणि स्वामी रडतोय कारण त्याला वॉकरमध्ये ठेवलेलं ना, रडत होता तो. भूक लागली आता ना. हा ना स्वामी, इकडे बघ, इकडे बघ ना स्वामी. तुम्ही जय जय कर, जय जय काय, जय जय कर, जय जय. मूड नाही त्याचा, मूड नाही याचा, मूड नाही स्वामीचा, मूड नाही आहे, मूड नाही स्वामीचा ना. गुस्सा हो गया स्वामी. काय? हां चला चला, तुला आता खाऊ देते. हां चला. बाबा गेले ऑफिसला. बाबा, अरे स्वामी कुठे? स्वामी, स्वामी बाबा कुठे? स्वामी बाबा कुठे आहेत? बोल बाबा, बोल बाबा. या या मन, या या मन. चल बोलो स्वामीने, या या मन. बोलो या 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 या. स्वामीची आंघोळ झाली, स्वामीला तयार केलं. आता वाजले 11:30 वाजता. मला समतला आणण्यासाठी जायचं आहे स्कूलमध्ये. ह्याची पण तयार झाली, इकडे ह्याला पण द्यायचं आहे काकीकडे, दादाकडे, ओमकार दादाकडे ना. चला ना दादाकडे तू. नंतर कुकर लावलं आहे. कुकर शिट्या झालं आहे की गॅस बंद करायचं आणि जायचं ना. तू बस हा, दादाकडे खेळा. हां काय तुम्ही जय जय कर ना, जय जय कर, जय जय कर. श्री स्वामी समर्थ कर. हां, श्री स्वामी समर्थ जय जय कर. करणार नाही करायचं. सगळ्यांना सांग आमचे व्हिडिओ पहा, आम्हाला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सांग, डन कर, डन कर. हां हां. हे कुकर शिट्टी होती, घाबरतो तू शिटीला? नाही घाबरत ना, नाही घाबरत ना तू स्वामी. चला मग आता वेळ झाला आहे स्कूलला जाण्याची. स्वामीला समतला आणायचं आता. आणि मी आता निघाले हे समतला आणण्यासाठी स्कूलला. स्वामीला देते त्यांच्याकडे घरी खाली आणि जाते. स्वामी झोपा, स्वामी आले झोप. झोपतोय की नाही काय माहिती आता. चला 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 चला, रूम लॉक कर. हा जाऊया आता भुर. तू ना दादा बाहेर गेलाय काय? दादा म्हण, बाबा. अगं ओमकार दादा स्वामीला घेणार आहे आता. जा ना.
Tata tata, bye bye.
तो खाल्लाय सगळं, भरवलं त्याला, झोपला झोपला बाबा. बाबा घेऊन जायचं ना त्याला स्वामीला खाली, आता राऊंड मारून आले बाबा.
Bye bye. Tata गेले ना.
बाबाकडे जायचं. चला बाय बाय. इथं जाऊन झोपेल बघतो.
हा.
ते खाल्लं तर बिस्किट चपाती दे. हां, स्कूलला जाऊन येते. समज स्कूल सुटलं 12 वाजता, त्याला मी घेतलं. त्यानंतर तो म्हणत होता की ज्यूस प्यायचा, मग त्याला मी ज्यूस दिला. त्यांनावर मी पण दोघांनी पण ज्यूस पिला आणि मग तिथून आम्ही निघालो. निघाला 5 मिनटं लागली इथून रिक्षा स्टॉपला यायला. रिक्षा पकडली, रिक्षाने आम्ही घरी आलो. स्वामीला बघितलं फोन करून की स्वामी झोपला आहे का, तर स्वामी झोपला नव्हता. स्कूलवरून घरी येता आम्हाला वाजले 12:30 आणि स्वामी काही झोपला नव्हता. स्वामी होता मस्ती करत. बघा स्वामीकडे आहे. त्याला झोप आली होती पण त्याला झोक्याची सवय आहे, त्यामुळे तो झोपला नाही. त्यांनी काकीने त्याला वरणभात भरवला, त्यांना वरणभात खाल्ला आणि आता समत गेला खाली क्रिकेट खेळायला. आता मी स्वामी मी जेवणार आहे ना पिल्लो, जेवायचं ना. मग दिवस सगळा तो ह्याच्यामध्येच, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला टाईमच भेटत नाही है ना पिल्लो. आणि स्वामी आमचं झालं आहे आता. स्वामी 9 तारखेला, 9 डिसेंबरला स्वामीला 8 महिने कंप्लीट होणार आहेत आणि आमचा स्वामी चालतोय है ना पिल्लू, चालतो ना तू, बोल ना. मी आता डेली व्हिडिओ अपलोड करण्यासाठी प्रयत्न करेन आणि ज्या स्वामीच्या रोजच्या रेसिपी आहेत, जे मी त्याला खायला घालते रोजचे रोजचे मेनू काय आहेत, खिमटी वगैरे, सेरेलॅक्स करते, होममेड सेरेलॅक्स वगैरे, त्याच्या सगळ्याचे व्हिडिओ अपलोड करेन. आणि दिवाळीला गावी गेलेली, त्यानंतर गावाला आल्यानंतर, गावावरून आल्यानंतर आजारी पडले. स्वामी पण आजारी होता, मी पण आजारी होते, सगळे आजारी होतो क्लायमेट चेंज झाल्यामुळे आणि त्यामुळे व्हिडिओ पण अपलोड करता आला नाही आणि काहीच नाही. मग आता कंटिन्यू व्हिडिओ करेन अपलोड. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.